अंतीच्या डोळ्या डोळ्यात देखत तिचं बाळ चाकाखाली चिरडलं मध्य प्रदेशातील खांडवा या जिल्ह्यातून ऊसतोडीनिमित्त सोलापूर जिल्ह्यात मुकेश काजल या जीवनात गुरुवारी हृदय पिळवटून टाकणारी अघटित घटना घडली ट्रॅक्टर मधून बसून जात असताना ट्रॅक्टर आदळल्यानं महिलेच्या हातातील बाळखाली रस्त्यावर पडलं आणि पाठीमागून आलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीच्या मागच्या चाकात येऊन तिच्या डोळ्या देखत ते चिरडलं गेलं ही हृदयद्रावक घटना अकोले अक्कलकोट तालुक्यातील मैसलगी इथं घडली आहे गुरुवारी दुपारी मुकेश काजल हे आपल्या पत्नी समवेत सकाळी नऊच्या तोडीसाठी ट्रॅक्टरच्या ट्रॉली मागे बसून जात असताना अचानक खड्ड्यामध्ये ट्रॅक्टर गाडी आढळल्यानं ट्रॉली आदळली त्या दाम्पत्याच्या हातातून ते बालक खाली पडून पाठीमागून येणाऱ्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीच्या मागील चाक तोंडावरच गेल्यानं ते बाळ जागेत चिरडलं बेशुद्ध अवस्थेत त्यास करता वडिलांनी शासकीय रुग्णालयात दाखल केलं खरं परंतु वाटेतच त्या बाळाने प्राण सोडला होता उपचारापूर्वी त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय या घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत आहे